श्री क्षेत्र लोणी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रज्ञाचक्षू ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या जन्मभूमीत लोणी येथे वैदर्भीय संताग्रणी परमपूज्य आदरणीय गुरुवर्य अमृत महाराज नरखेडकर यांच्या प्रेरणेने व आशीर्वादाने गुरु ज्ञानराज माऊलीच्या कृपेने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळ व समस्त गावकरी मंडळ यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त पारायण भागवत किंकर विठ्ठलरावजी विठ्ठलदासजी महाराज वृंदावन धाम यांच्या सुमधुर वाणीतून भागवत कथेला गुरुवार दिनांक 16 मार्चपासून प्रारंभ झाला. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रमामध्ये काकड आरती, विष्णू सहस्त्रनाम व रामरक्षा, श्रीमद भागवत प्रवचन, हरिपाठ व भारूड, हरिकीर्तन, सामूहिक विठ्ठल नाम जप होईल. 22 मार्च रोजी श्रीमद भागवत ग्रंथांची गावातून भव्य दिव्य शोभायात्रा निघेल. सप्ताहाची समाप्ती ही गुरुवार दिनांक 23 मार्च रोजी काल्याचे कीर्तन व सार्वजनिक महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. तरी परिसरातील व गावातील भाविक भक्तांनी भागवत प्रवचनाचा व नामसंकीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन संस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. अनिल तिखिले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.